तुमच्याही आवाजामध्ये जादू असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, कारण आता आपल्या बदलापूरमध्ये होणार आहे सूर आयकॉन दोन हजार पंचवीस सिंगिंग कॉम्पिटिशन, ज्यामध्ये तब्बल सत्तावीस हजार रुपयांची रोख पारितोषिक ठेवण्यात आलेली आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात तुम्हालाही गाण्याची आवड असेल, तुम्हालाही गाण्याची आवड असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. बदलापूरमध्ये प्रथमच सर्वात मोठी सिंगिंग कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात या कॉम्पिटिशनमध्ये चिमुकल्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व सहभागी होऊ शकता. संपूर्ण माहिती काय असणार आहे, या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं कसं, एंट्री फी कशी असणार आहे, स्पर्धा होणार कशी आहे, ही सगळी माहिती आपण आता आयोजक आपल्यासोबत असणार आहेत. प्रदीप सर आहेत, प्रियंका मॅडम आहेत, तर त्यांच्याकडून आपण आता जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी सगळ्यात महत्वाचं, चिमुकल्यांना तुम्हाला सुद्धा स्टेजवरती बघायचं आहे का? हातामध्ये माईक आणि सुंदर गोड आवाजामध्ये गाणं ऐकताना किंवा गाणं बोलताना तुम्हाला त्यांचं गाणं ऐकायचं आहे का? मग ही संधी तुम्ही कधीही मिस करू नका, कारण बदलापूरमध्ये प्रथमच आपल्याला सुंदर प्लॅटफॉर्म मिळतो आहे, जो लहान मुलांना देखील प्रेरणा देणार आहे, त्यांच्या देखील टॅलेंटला कुठेतरी या ठिकाणी वाव मिळणार आहे आणि भविष्यामध्ये या कॉम्पिटिशनद्वारे तुम्हाला खूप काही फायदा देखील होऊ शकतो. तर आता प्रिया लोखंडे मॅम आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्या थ्रू आपण जाणून घेऊया की नेमकी ही कॉम्पिटिशन कधी, कशी आणि कुठे होणार आहे. तर स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार, अ, मी प्रियांका प्रदीप लोखंडे. अ, मी आम्ही आम्ही या स्पर्धेचं आयोजन करत आहोत चार तारीख, अ, चार ऑक्टोबर आणि पाच ऑक्टोबरला.
मोठे
अ, पहिला राऊंड आपला जो असणार आहे तो डॉन बॉस्को स्कूलमध्ये असणार आहे. चार तारीख आणि पाच तारीख. अ, या कार्यक्रमाचं, या कॉम्पिटिशनचं स्वरूप असं आहे की चार ऑक्टोबरला दोन राऊंड आपण अ, घेत आहोत. पहिला राऊंड हा ऑडिशन राऊंड असणार आहे. सेकंड राऊंडला आपण मिनिमल म्युझिक ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये पेटी आणि तबला आहे. त्यामुळे कॉन्टेस्टंट फर्स्ट राऊंडला आपल्याला जस्ट एक वोकल क्वालिटी कळेल. सेकंड राऊंडसाठी आपण मिनिमल म्युझिक ठेवत आहोत, ज्याच्यासाठी आपल्याला कॉन्टेस्टंटचा ताल किती पक्का आहे किंवा सूर किती पक्का आहे या गोष्टींवरती भर देता येईल.
नक्की,
आणि यातून जे सिलेक्ट होणार आहेत क- स्पर्धक, ते डिरेक्टली फायनलला जाणार आहेत पाच तारीखला, जी आपण कंडक्ट करतोय पेंडुलकर हॉलमध्ये.
छान,
सो असं का स्पर्धेचं स्वरूप आहे.
अगदी छान. अर्थात ही कॉम्पिटिशन जी आहे तीन गटांमध्ये खरं तर होणार आहे. ती म्हणजे पाच पासून ते पाच वर्षांपासून ते पंधरा वर्षांपर्यंत, सोळा पासून ते पस्तीस, त्यानंतर छत्तीस आणि अबव म्हणजे छत्तीस वर्षांपासून पुढचे जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही कॉम्पिटिशन असणार आहे. पाच वर्षाचा चिमुकला आणि तो सुद्धा जर मॅडम आता लहान मुलं आहेत, जर कोणी सिंगिंग कॉम्पिटिशन सिंगिंगचा क्लास लावलेला नसेल तर त्यांच्यासाठी आपलं कसं आयोजन केलेलं आहे?
अच्छा. अ, आयोजन असं आहे की प्रत्येकाला जर आवड असेल, म्हणजे इच्छुक, इथे सगळ्यांसाठी हा स्टेज ओपन आहे.
बरोबर,
असं क्रायटेरिया अजिबात नाहीये की तुम्ही शिकलेलाच हवात. त्याच्यामुळे अ, नवीन नवोदित, आपलं मुळात अ, या कॉम्पिटिशनचं ध्येय हेच आहे. आपण त्याचसाठी हे करतोय की आपण नवोदित कलाकारांना जास्त यामध्ये चान्स देत आहोत. सो पहिलं तर मला हेच सांगायचं आहे की तुम्हाला शिक्षणापेक्षा तुम्हाला आवड असणं महत्वाचं आहे आणि ज्याला आवड आहे त्याने नक्कीच आमच्याशी कनेक्ट व्हावं.
आपल्या बदलापूरमध्ये खूप सिंगर्स आहेत. अगदी आम्ही सुद्धा कात्रप तलावाजवळ जे ओपन माईक आहे आपला, त्या ठिकाणी खूप जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सुद्धा गायनाची आवड आहे असं आम्हाला माहिती आहे आणि खूप सुंदर त्यांचा आवाज आहे. त्यांनी सुद्धा जे आहे ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा या स्पर्धेसाठी आवर्जून सहभागी व्हा. प्राईज वगैरे सुद्धा खूप सुंदर बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे. मॅडम, तीन बक्षिसं आहेत यामध्ये, तर तीन गटांमध्ये प्रत्येकी तीन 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 बक्षिसं आणि उत्तेजनार्थ आणि त्यानंतर सर्टिफिकेट सुद्धा असणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊ. मॅडम, बक्षिसांचं कसं असेल?
बक्षीस असं असणार आहे की आपण प्रत्येकी म्हणजे आपले तीन गट आहेत, एक ते पंधरा, पंधरा ते पस्तीस आणि पस्तीसच्या पुढचे, छत्तीसच्या पुढचे सगळे. तर अशा तिन्ही गटांमध्ये आपण पहिले तीन क्रमांक काढणार आहे. जसं की पहिल्या गटात पहिले तीन क्रमांक, दुसऱ्या गटात आणि तिसऱ्या गटात, असे तीन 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 असे आपण क्रमांक काढणार आहोत. पहिला तिन्ही मी तिघांचंही सांगते. पहिला जो गट आहे, पहिल्या नंबरचं पारितोषिक हे पाच हजाराचं आहे, दुसऱ्या नंबरचं तीन हजार आणि तिसऱ्या नंबरचं एक हजार, असं प्रत्येकी आहे हे तिन्ही गटांमध्ये.
प्रत्येकी आहे, बरोबर.
आणि प्रत्येक गटामध्ये आम्ही तीन उत्तेजनार्थ काढणार आहोत. त्यामुळे जे बेस्ट ज्यांचे नंबर येणार नाहीयेत त्यांनी निराश व्हायचं कारण नाहीये. आपण त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी आपण त्यांच्यासाठी एक सर्टिफिकेशन करत आहोत.
बरोबर.
आणि रोख अमाऊंट ही प्राइस तर आहेच, पण त्याच्याच बरोबर ट्रॉफी आणि सर्टिफिकेशन सुद्धा आहे.
नक्कीच. आपण जर बघत असाल या ठिकाणी तर तिन्ही गटांसाठी जे आहे प्रत्येकी तीन तीन हजार जे आहेत, तीन तिघांसाठी जे आहे तीन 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 बक्षिसं आहेत. म्हणजे टोटल अशी आपल्याला नऊ बक्षिसं जी आहेत ती बघायला मिळणार आहे. त्यामुळे कसं आहे की चिमुकला बोलतो आहे त्याचा आवाज वेगळा आहे, ज्येष्ठ नागरिक बोलतायत त्यांचा आवाज वेगळा आहे. तर काळजी करू नका, तुमच्या गटाला सेपरेट प्राइस सेपरेट बक्षीस असेल. मध्यम जो वर्ग आहे त्यांच्यासाठी सेपरेट बक्षीस सेपरेट प्राइस असणार आहे आणि चिमुकल्या वर्गासाठी सुद्धा आहेत म्हटल्यावरती या संधीचं सोनं तुम्ही नक्कीच करा. प्रदीप सर आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याकडे माहिती घेऊया आपण.
नमस्कार.
नमस्कार.
सो
खूप सुंदर आयोजन आपण करत आहात, बदलापूरकरांसाठी एक छान संधी घेऊन आलेला आहात. काय माहिती द्याल कार्यक्रमाचं स्वरूप?
सो जसं मॅडमनी सांगितलं की अ, याच्यामध्ये चिमुकल्यांना पण एंट्री आहे, पण आम्ही जसं मार्केटिंग करतोय तर त्या पद्धतीने आम्हाला कळतंय की लहान मुलांचे बऱ्याच ठिकाणी परीक्षा चालू आहेत, ओरल चालू आहेत, तर त्यांनी निराश होऊ नये. त्यांना आम्ही त्यांना त्या पद्धतीने तशी संधी देऊ. त्यांनी रजिस्ट्रेशन करावं त्या दिवशी आणि त्यांना जसा वेळ भेटतोय त्यांनी त्या त्या दिवशी यावं, त्यांनी त्यांचं गाणं सादर करावं, त्यांना त्या पद्धतीने आम्ही अ, संधी देऊ. आणि प्राईज मनी आणि ह्या सगळ्यांना त्यांना आहेच, पण त्यांनीही त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा हा माझा लाईक त्यांना अ, हे असेल, विनंती असेल. आणि या व्यतिरिक्त काही जणांना रजिस्ट्रेशनसाठी काही प्रॉब्लेम्स येत आहेत, तर त्यांना आपल्या ऑनलाईन फॉर्म सोबत आपण रजिस्ट्रेशन व्हॉट्सअप थ्रू पण करू शकता. तर आम्ही नंबर तो देऊच आणि त्या नंबरवरती तुम्ही डायरेक्टली मेसेज करा. तुम्ही त्याच्यावरती मेसेज फक्त तुमचं काही डिटेल हाय करा, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला काही लिस्ट पाठवू, या या डिटेल्स आम्हाला हव्यात, त्यावरती तुमचे डिटेल पाठवा आणि आम्ही तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घेऊ.
अगदी बरोबर. जसं की सरांनी सांगितलं की अ, ज्या दिवशी कॉम्पिटिशन आहे त्या दिवशी काही लहान मुलांच्या ज्या आहेत एक्झाम सुद्धा आहेत. अर्थात कॉम्पिटिशनची फायनल तारीख काय आहे मॅडम आपली तरी?
आपली कॉम्पिटिशनची फायनल तारीख आहे पाच ऑक्टोबर.
पाच ऑक्टोबर.
येस.
आणि त्या दिवशी जर मुलांच्या एक्झाम असतील तर तुम्ही काळजी करू नका. त्यांचं म्हणणं आहे की आपण टाइम जो आहे त्यांनी टाइम स्लॉट व्यवस्थित दिलेला आहे, त्यामुळे सकाळ, दुपार, संध्याकाळ या टाइम मध्ये जे आहेत मुलं येऊ शकतात.
येस, येऊ शकतात. फक्त तेच आहे की अ, चार आणि पाच म्हणजे सॅटर्डे संडे आहे, त्यामुळे तसं प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे.
बरोबर,
पण If in case कोणाला सॅटर्डेला इश्यू येत असेल तर तिथे आम्ही ऍडजस्टमेंट करू शकतो आणि संडे तर फ्री आहे, त्यामुळे तिथे काही इश्यू येणार नाही.
संडे येतो, बरोबर. नक्की. कॉम्पिटिशन संडेला येणार म्हटल्यावरती काळजी करण्याची गरज नाही. फक्त जे पहिले दोन राऊंड असेल त्याच्यात जर तुम्हाला काही ऍडजस्टमेंट करून पाहिजे असेल टाइम तर तो देखील जे आहेत अ, यांच्याकडून तुम्हाला करून देण्यात येणार आहे. अर्थात आता कॉम्पिटिशन जे आहे कुठे, कधी आणि कशी पार पडेल?
ही कॉम्पिटिशन आपली चार तारखेला डॉन बॉस्को स्कूलमध्ये बदलापूर वेस्ट, जी न्यू बिल्डिंग आहे, कारण दोन आपल्या त्या स्कूल आहेत, तर ते सेंट अँडलस लाईक सेंट त्या अँथनी त्या लोकेशनला आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला नऊ वाजता नऊ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत एंट्री आहे. आणि लहान जे लवकर म्हणजे मोस्टली ज्या सेकंड आणि थर्ड गट आहे त्यांना तुम्ही लवकर आलात तर तुम्हाला लवकर संधी दिली जाईल आणि तो आपला कार्यक्रम लवकरात लवकर आपण करू शकतो. पाच तारखेला तो कार्यक्रम जो आहे तो पेंडुलकरला आहे, तर पेंडुलकरला नऊ तारखेला नऊ वाजता ते चार वाजेपर्यंत आपला हा कार्यक्रम असेल. आणि फायनल जे सिलेक्ट होतील त्या दिवशी आपला प्रॉपर बँड असेल, जिथे सगळे वाद्यवृंद असतील आणि ते त्यांना साथ देतील, तो तसा आहे. आणि स्पर्धक जे आहेत तर आपल्या याच्यामध्ये जजेस जे आहेत ते वेल सर्टिफाईड आहेत, अलंकार झालेले सर्टिफाईड आपल्याकडे जजेस आहेत आणि या व्यतिरिक्त काही विशारद झालेले आहेत. तर याच्यामध्ये कुठेही याच्यामध्ये काही म्हणतात की क्वालिटीचा आपण कॉम्प्रोमाइज करत नाहीये. तर तुम्ही नक्की या आणि नक्की या सहभागी व्हा या कॉम्पिटिशनमध्ये. तर thank you.
अ, आपण आता जो तुमच्या मनात प्रश्न आहे माझ्याही मनामध्ये आहे की नेमके कुठली कुठली गाणी जी आहेत या स्पर्धेमध्ये आपण परफॉर्म करू शकतो, जसे की मराठी, हिंदी किंवा त्याच्या व्यतिरिक्त क्लासिकल असू द्या, इन्स्ट्रुमेंटल असू द्या, खूप काही असतं, जाणून घेऊया आपण.
आपण अ, खरं तर म्हणजे क्लासिकल लोक क्लासिकल गाणारी याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात, पण प्रत्येकालाच क्लासिकल जमतं असं नाही. त्याच्यामुळे अ, जे ल- आपण सगळ्या पद्धतीत अ, सगळ्यांना संधी देत आहोत. अ, पहिलं तर तुम्ही क्लासिकल गात आहात तर अ, तुम्ही निश्चित करू शकताच, पण त्याचबरोबर आपण लाईट वोकल ठेवत आहोत, सेमी क्लासिकल ठेवत आहोत, फोक म्युझिक आहे, अ, सुगम संगीत, आपण असे बरेचसे जॉनर आहेत ज्यात तुम्ही कम्फर्टेबल आहात ते तुम्ही तिथे सादर करू शकता. आणि तुम्हाला जज करणारी जी अ, मंडळी आहेत, जे आपण जजेस बोलवतोय, ते सगळे वेल सर्टिफाईड आहेत. त्यांना क्वालिटी म्हणजे तेच आहे की निराश, बेसिकली ते त्यांच्या पद्धतीने तुम्हाला छान पद्धतीत जज करतील.
नाही,
आणि अ, कुठलाही संकोच बाळगू नका की मी शिकत नाहीये किंवा काय.
बरोबर.
तर तुम्हाला तिथे अ, आलात तर बेसिकली तेच आहे की तुम्हाला स्टेज मिळेल आणि संधी मिळेल, त्या संधीचं सोनं करा.
अ, नक्कीच अ, जे आहेत लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिक आणि मध्यम सगळेच जे आहेत त्यांनी सगळ्यांनी जे आहे, तरुण देखील असाल तुम्ही तर तुमच्यासाठी सुद्धा छान संधी आहे. पेंडुलकर हॉलमध्ये जे आहे हा फायनल कार्यक्रम त्यांचा राहणार आहे. त्यावेळेला मॅडम प्रॉपर स्टेज वगैरे जसं आम्ही बघतो तसं
येस येस, पूर्णपणे प्रॉपर स्टेज असणार आहे आणि पूर्णपणे वाद्यवृंद असणार आहे. अ, त्याच्यामुळे एक प्रॉपर शोचं वाईब मिळू शकतं. तर ज्यांना कोणाला हे अनुभवायचं आहे, मी त्या सगळ्यांना आवाहन करते की प्लीज तुम्ही आम्हाला कनेक्ट व्हा.
नक्की छान. अर्थात आपले अ, अ, मराठी आहेत आणि मराठी उद्योजकामध्ये त्यांनी पाऊल टाकलंय असंच म्हणायला पाहिजे. अ, खूप सुंदर खरं तर हा प्लॅटफॉर्म बदलापूरकरांसाठी उपलब्ध करून देत आहेत. त्याचबरोबर ही कॉम्पिटिशन फक्त बदलापूर पुरती मर्यादित नसून पूर्ण तुम्ही कुठूनही येऊ शकतात. अर्थात तुम्ही ठाण्यावरून येऊ शकता, डोंबिवलीवरून येऊ शकता. याआधी पण आपल्या इथे ऑदर ज्या काही कॉम्पिटिशन झाल्या, परंतु सिंगिंग कॉम्पिटिशन अद्यापही एवढ्या मोठ्या लेवलची आपल्याला बघायला मिळाली नाही. त्यामुळे असं होऊ शकतं की आपल्या बदलापूर वृत्तवाहिनीवरती लाईव्ह बघितल्याच्या नंतर बाहेरून सुद्धा एंट्रीज येतील, परंतु तुम्ही बदलापूरमध्ये राहत असाल तर तुम्ही अजिबात वेळ घालवू नका. आपण तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर व्हॉट्सअप करा आणि तुमची एंट्री जी आहे तुम्ही व्हॉट्सअपला देखील देऊ शकतात, ऑनलाईन सुद्धा जे आहे तुम्ही एंट्री करू शकतात. अं, मॅडम, बदलापूरच्या व्यतिरिक्त बाहेरून सुद्धा जर कोणी आलं तर काही अशा एंट्रीज ठेवल्या आहेत का आपण की फिक्स एवढ्याच एंट्री आहेत की खूप एंट्री घेणार काय, असं काही लिमिट आहे?
लिमिट तशी अद्याप तरी आम्ही काही सेट केलेली नाहीये.
पण लाईव्ह झाल्याच्या नंतर सांगू शकतो.
अ, नाही नाही लाईव्ह झाल्यानंतर जर आम्हाला प्रतिसाद मिळाला तर ऍक्च्युली आम्हाला आवडणारच आहे. फक्त फर्स्ट राऊंडसाठी आमच्याकडे टाइम स्लॉट आहे, कारण आपण स्कूल घेतोय.
बरोबर
सो आम्ही त्याच्यात अ, म्हणजे आता आम्ही आम्ही कोणाला नकार नाही देऊ शकत.
बरोबर
त्याच्यामुळे आता सध्या स्वरूप असं आहे की सपोज आपण अ, स्पर्धकाला एक अ, सुरुवातीला ऑडिशन देताना एक गाण्याचा एक अंतरा एक मुखडा असं आपण घेतोय, तर असं करायचं नाहीये की गाताना कोणाचं नाही आवडलं तर थांबा, असं आपल्याला आपण नाही करत आहोत.
बरोबर
पण जर अ, आपल्याला एंट्रीज जास्त आल्या तर अ, जे ऐकीव आहेत, जे जजेस आहेत, त्यांना दोन सेकंदात कळणार आहे की कोणामध्ये ऍक्च्युअल टॅलेंट आहे.
जेवढं आहे तेवढं घेणार. बरोबर.
सो ते त्यांच्या अ, पद्धतीत जाणार आहे की कसं ते टाइम मॅनेज करायचं आहे. पण आपण एंट्रीना
मॅडम, अजून एक महत्वाचा प्रश्न, बदलापूरमध्ये खूप सिंगर देखील आहेत.
येस,
आता त्या सिंगर्स पुढे आमचे जे नवीन सिंगर आहेत, ज- जसे की माझ्यासारखे जे सिंगर्स आहे, आम्ही नवीन आहोत, आम्हाला काहीच येत नाही, तर आम्ही त्या सिंगर्स पुढे कसं टिकायचं याच्याबद्दल काय सांगाल?
टिकण्यापेक्षा शिकणं महत्वाचं आहे मला असं वाटतं, कारण की जर आपण शिकलोच नाही तर आपण टिकण्याचा विषयच नाही आहेत. कारण की तुम्ही जितकं अ, याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हाल ना, आणि कसं आहे, मुळात म्युझिक ही गोष्ट अशी आहे की ती तुम्हाला समाधान देते ॲट the end. तर अ, जिंकणं हे खूप नंतरची गोष्ट आहे. तुम्ही आधी भाग घेऊन बघा, तुम्हाला स्टेज मिळतोय, त्यातनं तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळतो आणि आनंद तर अजून मिळतोय, तर त्याच्यावरती भर द्या. बस मला एवढं सांगायचं.
नक्कीच. काय आव्हान कराल आमच्या बदलापूरमधील जनतेला?
एक महत्वाचा पॉईंट आम्हाला सांगायचा आहे, कारण रजिस्ट्रेशन हे दोन तारखेपर्यंत आपण ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याआधीच तुम्ही रजिस्ट्रेशन कराल तर ते तुम्हाला सहभागी होता येईल, कारण त्याच्यानंतर आम्हाला काही बाकी अरेंजमेंट्स करायचे आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा हेच आवाहन मी करेन. आणि हा इव्हेंट जो आहे तो आपला प्रियदीप क्रिएशन थ्रू झालेला आहे. तर प्रियदीप क्रिएशन हे जे आहे बदलापूरमध्ये आम्ही पंधरा ऑगस्टला लॉन्च केलं. मॅडम जे आहेत त्या चौदा पंधरा वर्षापासून सिंगिंग क्षेत्रामध्ये आहेत आणि आम्ही म्युझिकल इव्हेंट हे ते सगळं सगळं म्हणजे लाईक प्रत्येक ठिकाणी वेडिंग्स आणि इतर ठिकाणी करतोच, पण हा या का सिंगिंग कॉम्पिटिशनचा घेण्याचा उद्देश तोच आहे की पुढे कधी आमचा शो असेल तर ह्या नवीन टॅलेंटना आम्हाला संधी द्यायची आहे. तर त्या संदर्भात लाईक हा हा महत्वाचा आमचा कार्यक्रम आहे, तर त्यामध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा आणि हेच आवाहन मी करेन.
आमच्या बदलापूरमध्ये कुठलीही कॉम्पिटिशन असली की बदलापूरकर पुढेच असतात, हजर असतात. मात्र बदलापूरपेक्षा बाहेरून जी आहे गर्दी जास्त येते. तर जर तुम्ही ठाणे, डोंबिवली, कल्याण असू द्या, आपलं कुठूनही लाईव्ह बघत असाल तर लवकरात लवकर या आणि एंट्री करा. दोन तारखेपर्यंत जे आहे फक्त या ठिकाणी एंट्री घेतली जाणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर जे आहे तुम्ही पार्टिसिपेट करायचंय. कमीत कमी जे आहे तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला तरी मिळणार आहे. मॅडम, याची काही एंट्री फीज आपण ठेवलेली आहे?
येस, आपली वन टाइम ही एंट्री फी असणार आहे दोनशे रुपये, जी तुम्हाला जीपे वगैरे काहीच करायचं नाहीये सध्या. ती तुम्हा तुम्ही जेव्हा डॉन बॉस्को स्कूलला चार तारखेला येणार आहात तेव्हा तुम्ही तिथे काउंटरला तिथे ती जमा करायची आहे आणि जी की वन टाइम असणार आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे कुठलीही फी आकारली जाणार नाहीये. ही वन टाइम फी असणार आहे दोनशे रुपये.
आपण टीव्ही मध्ये वगैरे बघत होतो की जेव्हा सिंगिंग कॉम्पिटिशन असतात तेव्हा लांबून लांबून लोक येतात आणि लाईन लागलेली असते अशी, इंडियन आयडललाच बहुतेक, हो ना, अशी मोठी लाईन लागलेली असते. तर ते दृश्य आपल्याला बदलापूरमध्ये बघायचं आहे आणि बदलापूरमध्ये बाहेरून देखील जे आहेत लोकांनी, सिंगर्सनी यायला पाहिजे आणि आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा जे स्थानिक सिंगर आहेत त्यांच्यासाठी हा एक नवीन अनुभव जो आहे असणार आहे. कराओके असू द्या, याच्यामध्ये सुद्धा खूप जणांना गाण्याची आवड असते, परंतु हे एक खूप सुंदर कॉम्पिटिशन खरं तर होणार आहे, सूर आयकॉन दोन हजार पंचवीस. तुम्ही सगळे एक्सायटेड आहात ना? मग आपण नक्कीच जे आहे आता पाच तारखेला फायनल राऊंड मध्ये बघूया की कोण कोण सिलेक्ट होणार आहे. आणि काळजी करू नका, जर तुम्हाला काहीच येत नसेल गाता तरी सुद्धा एक सुंदर अनुभव घेण्यासाठी तुम्ही नक्कीच या कॉम्पिटिशन मध्ये जे आहे सहभागी व्हा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.